नमस्कार, मी अतुल साळुंके, माजी सभापती, बहुजन विकास आघाडी. तुम्हाला तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जेव्हा लोकसभेचं इलेक्शन जाहीर झालं होतं आणि जेव्हा नवीन याद्या प्रसिद्ध झाल्या होत्या, तेव्हा यादी क्रमांक 277वर आम्ही जेव्हा अभ्यास केला तेव्हा सुषमा गुप्ता नावाच्या बाईचं 6 वेळा नाव तुम्हाला इकडे मार्क केलेलं दिसतंय. 6 वेळा तिचं नाव इकडे दिसत आहे. तर ह्याची तक्रार आम्ही तेव्हाच निवडणूक आयोगाला केली होती की एका बाईचे 6 एपिक नंबर आणि एकाच पानावर तिची 6 नावं, पण निवडणूक आयोगाने त्याची गांभीर्याने दखल घेतली नाही. आणि आता विधानसभा निवडणुकीच्या वेळेला जेव्हा आम्ही परत नवीन याद्यांवर अभ्यास सुरू केला तेव्हा आमच्या निदर्शनास आलं की 286 नंबरची ही जी यादी आहे, 286 नंबरची यादी तुम्हाला एरिया इकडे लिहिलेला आहे पांचाळनगर सेंट फ्रान्सिस स्कूल, आणि हिचं मतदान केंद्र जे होतं ते सेंट मेरी स्कूल होती जी माझ्या एरियामधली आहे. सदर यादीमध्ये पण सदर महिलेचं 6 वेळा नाव इकडे परत दिसत आहे. म्हणजे कुठेतरी निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार चालला आहे, याच्यामध्ये वाद नाही. याच्यावर तुम्हाला बघाल तर विधानसभेच्या याद्यांवर पण ही त्यांचं नाव आहे. याच्यावर तर निवडणूक आयोगाने कुठेतरी भोंगळ प्रकार चालवला आहे आणि ती नावं डिलीट केली नाही. आपले लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी जे काही आता चालू केलेलं आहे की चोरीचं मतदान किंवा दुबार मतदार किंवा एखाद्या घरामध्ये 80 लोकांची नावं, याच्यात कुठेतरी आम्हाला सत्यता वाटते आणि कुठेतरी निवडणूक आयोग हे स्थानिक निवडणुकांवर कुठेतरी म्हणजे मतांचे ही दुबार नोंदवणीमुळे काहीतरी घोळ करण्याचा प्रयत्न करते हे इकडे आम्हाला दिसत आहे.
नेमकं या सगळ्या याद्यांचा कशा पद्धतीने फटका बसणार आहे? ही महिला कोण आहे? हिला कधी तुम्ही चेक केल्याचा प्रयत्न केला का?
नाही, सदर महिलाच्या जर तुम्ही यादीवर जर ॲड्रेस बघितला तर जीवदानी चाळ करून ॲड्रेस देतो. आमचा नालासोपारा पश्चिम परिसरात एकही चाळ माझ्या एरियामध्ये नाही आहे, त्यामुळे 100% हे चुकीचं नाव याच्यामध्ये नोंदवलं गेलं आहे. अशी बरीचशी नावं आम्ही फाइंड आउट केलेली आहेत. प्रत्येक यादीमध्ये 200 नावं ही बाहेरच्या लोकांची म्हणजे सदर परिसरातील लोकांची नसून बाहेरच्या लोकांची नावं टाकण्यात आली होती. आम्ही 18/3/2025ला निवडणूक आयोगाला प्रत्येक यादीचा सखोल अभ्यास करून पूर्ण 200 लोक जी बाहेरचे आहेत त्यांची मार्किंग करून पूर्ण अर्ज आम्ही केला होता की सदर नावं ही वगळण्यात यावी, जेणेकरून आम्हाला निवडणुकाला सामोरे जायला योग्य वाटेल आणि जो इकडचा निवडणुकीला निघणारा जो मतदार आहे त्या मतदाराला कुठेतरी न्याय मिळेल. कारण की काय होईल, जर अशी जर प्रत्येक यादीत 200 लोक बाहेरून मतदान केंद्रावर जर आली तर त्याचा कुठेतरी मतदानावर चुकीचा प्रभाव पडेल.
आता या नालासोपारा मतदारसंघामध्ये किती मतदार वाढलेले आहेत लोकसभेचे, विधानसभेचे आणि आता येणाऱ्या महापालिकेमध्ये सुद्धा कसा आहे?
जवळजवळ 6 लाख मतदार आता 132 विधानसभेमध्ये झालेले आहेत आणि लोकसभा ते विधानसभा ह्या 6 महिन्याच्या गॅपमध्ये जवळजवळ 62,000 मतदार ह्या 132 विधानसभा क्षेत्रामध्ये वाढलेले आहेत. आम्हाला परवाच एका पत्र पेपरमध्ये बातमी होती की एका दिवशी जवळजवळ 180 ते 200 मतदान हे फक्त नालासोपारा विधानसभा क्षेत्रामध्ये वाढत आहे. म्हणजे 132 विधानसभा क्षेत्रामध्ये एका दिवसाला जवळजवळ 200 मतदान नोंदणी होत आहे. आमची निवडणूक आयोगाला हीच मागणी असेल की सदर मतदान जी नोंदणी होत आहे त्याच्यामध्ये त्यांचा दिलेला ॲड्रेस जो असेल त्या ॲड्रेसचा तपास करून निकष करून सदर एरियामध्येच त्यांची नावं नोंदणी करावी, ही आमची निवडणूक आयोगाला मागणी असेल.
विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाजपाचे तिन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून आले. 35 वर्षाची बहुजन विकास आघाडीची सत्ता या ठिकाणी गेलेली आहे. याचा सगळा फटका हा यादीचा आहे का याला अन्य कारण?
याचं 100% कारण हे यादीच असू शकते, हे आता आम्हाला स्पष्ट होतंय. कारण की माननीय राहुलजी गांधी साहेबांनी जो आवाज उठवलेला आहे आणि जो पूर्ण देशभरामध्ये त्यांना ज्याच्यावर जो प्रतिसाद मिळतोय याच्यावरनं 100% हे कळतं की ही एक सामान्य म्हणजे 8 याद्यांमध्ये जर आम्हाला असे 25-30 लोक ज्यांची दुबार मतदान आहे हे जर आम्हाला सापडत असेल तर 100% कुठेतरी निवडणूक आयोग चुकीचं काम करत आहे आणि त्याला सरकार जबाबदार आहे असं आम्हाला इकडे वाटतं.
तुमची काय मागणी असेल या सगळ्या?
निवडणूक आयोगाने प्रत्येक यादी तपासून निष्पक्षपणे तिकडचा मॅप सहित जो काय तुम्ही एरिया देतात त्या एरियातील लोकांचीच नावं तिकडे असावीत, त्यांची ॲड्रेस जे आहे ते निवडणूक यादीमध्ये कधीच योग्य प्रकारे दिले जात नाही. जेव्हा आपण ऑनलाईन निवडणूक नवीन मतदार नोंदणी करतो तेव्हा त्याचा पॅन नंबर टाकतो, त्याचा ॲड्रेस टाकतो, त्याचा मोबाईल नंबर टाकतो. मग निवडणूक आयोग तो मोबाईल ॲड्रेस किंवा पॅन नंबर मी म्हणणार नाही, पण जो त्याचा ॲड्रेस आहे तो निवडणूक आयोग ह्या मतदार याद्यांमध्ये जर योग्य प्रकारे टाकेल तर कुठेतरी निष्पक्षप्रमाणे आम्हाला ती यादी मिळेल आणि त्या यादीच्या मतदारापर्यंत आम्ही पोहोचू शकू आणि आमची बाजू मांडू शकू, हे आम्हाला इकडे वाटतं.
आता महापालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत का, त्याचा फटका या निवडणुकीवर या मतदारांवर कसा बसेल आणि नेमके जे मतदारांची नावं आहेत ते नेमके मतदार कोण आहेत ज्यांचे की घोळ वाटतो?
जर असेच चुकीच्या पद्धतीने जर प्रत्येक याद्यामध्ये जर 200 ते 400 मतदान आणि मतदार लोकांना जर आपण टाकलं तर याचा नक्कीच जी स्थानिक जनता आहे, स्थानिक जनता जो कोणी लोकप्रतिनिधी आहे त्याच्या मागे उभी आहे आणि त्यांना त्यांचं जे मत आहे जर असा जर प्रभाव टाकून 200-300 मतं जर बाहेर झाली तर त्यांना जो त्यांच्या मनातला नगरसेवक जो त्यांना नक्कीच प्रभाव पडेल की जर बाहेरची 200-300 लोक जर याच्यामध्ये आली तर कुठेतरी मतदानावर याचा परिणाम होईल आणि चुकीचा रिझल्ट निघेल आणि लोकांना त्याच्यात न्याय मिळणार नाही, हीच आम्हाला इकडे वाटते. निवडणूक आयोगाने निष्पक्षपणे प्रत्येक यादी तपासावी. जे BLO त्यांनी नेमलेले आहेत ते कधीच कुठे फिरत नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं काम करत नाही. ह्याच्या तक्रारी आम्ही अनेकदा केल्या आहे, तरी पण कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.